नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं आज सासू सासरन हे बघा ही पिल्ल्या आलाय म्हणून आज जेवणाचा खास बेत बघा. तरी सासूबाईनं बाहेरच मटण धुवून आणलंय, आता तेल कडलंय टाकायला लागले त्या. तेव्हा तेल बी भरपूर कडलंय. तिकडे पिल्ल्याला कशाला फाकला आला रे? बाहेर चला, बाहेर जावा. मग सासूबाई कसा बेत झाला?
बोला. चांगला आहे, भारी आहे.
अजून बेत होया जाय तर सगळंच भारी आहे का?
मग आता बेत केलाय म्हणल्यावर भारीच म्हणावं लागतंय की.
तर हे बघा इकडं सासूबाईला आलेले काम लागलंय. कसं काम लागलंय, सासूबाईने हे बघा भाकरी पण केले त्या. इथं सगळा राडा अजून तसंच आहे. आणि ती गेली या तिखट बनवायला, आपला काळा मुटका मसाला बनवाय गेली आहे, त्यामुळे तिला यायला वेळ लागणार आहे.
किती वेळ लागतोय काय माहिती आता.
अजून तासभर वेळ आहे.
आता उशीर नाही गेली म्हणल्यावर लगे लगे तरी गर्दी असते या. लगे लगे तर वेळ पाहिजे.
काही जुन्या परंपरेत असं करते ती बघा, वर थोडं पाणी ठेवते ती गरम व्हायला, त्याला बुडबुडे आले परत ती टाकते. तर मग मटणाला फक्त आता हळद आणि मीठ लावून शिजू घातलंय. आणि आता मित्रांनो ती पूर्ण रेसिपी तुम्हाला काय दाखवता येत नाही, कारण का झालाय वेळ भरपूर, आले तर आठ वाजत धारा काढायच्या त्या, कामं भरपूर मागायची. सासरे बुवा कुठे गेलं कोणाच ठेवू बाहेर
ते धारा काढायच्या म्हणलं होतं मग काय ते ना गाईकडे म्हशीकडे गेल्या ते काय कोणाचं धार काढा
येते का त्यांना धार काढाय?
येते. मला म्हणलं होतं एका गाईची धार काढतो, मग आता कुठे गेल्या ते मला काय माहिती नाही.
तर हे बघा इकडं कोथिंबीर, कांद आणि हे बघा या पिशवीत लिंब पिंब आज मस्तपैकी बेत करायचा आहे बघा. हे बघा या पिशवीत लिंब जायची, एकदमच पावभर किलो लिंब आणली.
कोथिंबीर आता निवडती सगळी जण नीट निवडून ना फ्रीजमध्ये ठेवते, परत लागला तर पुन्हा कमी करून घेता.
होय होय चालतंय.
हा हे असे ठेवली की मग नासून जाते कोथिंबीर.
नसेल तर आता पुरती घ्या लसूण पिसून, परत ती खोबरं ही बघून त्याची पेस्ट बनवून ठेवायची, म्हणजे आपलं परत भाजी टाकाय येतंय आणि आपलं नवीन तिखट बी येतंय तोपर्यंत.
हा आता तिखट कवायची येते नंबर तर लय आलाय.
अहो अर्ध्याभर तासात तिखट होऊन येतंय आपलं नवीन मुटका इसूर झणझणीत एकदम.
मग चालतंय. बर बर.
भाज्या बी मटणा या कशा होते आणि कशा नाही तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगतो बरं का, त्याची भाजी कशी होती आणि कशी नाही ती. मग सासूबाई तुम्ही तर म्हणला होता इकडं आल्यावर पिल्ल्या राहत नाही, पिल्ल्या लय ही करल रडल, हा
नाही अहो आता ते करमतंय त्याला ना रोड या रोड.
करमतय होय, पण तुम्हाला करम नाही मला असं वाटायला लागलंय.
अहो कर म्हणा म्हणजे आता जिथलं तर सोडायला तुम्ही आता अर्जंट फोन केला म्हणून.
शिरा आता कुठलं येणं होतंय आमच्या मार्कात थोडं असतंय.
ए पिल्ल्या पिल्लेव काय चाललंय तुझं?
पिल्याचं काय नाही, निवांत आहे. हो.
ते बघा पिल्ल्याचे तिकडं कपाटाही दार उघडायची, काय आहे बघायचं, हे काम चालू आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे बरं का, आपण लोणचं हे बघा हे टाकलंय, काल टाकलंय, उद्याला ही डेऱ्यात भरायचं आहे. दोन चार दिवसात ही लोणचं रेडी होत आहे. तर लोणच्या करता पण तुम्ही ज्यांना पाहिजे त्यांनी अगोदर बुकिंग करून ठेवा, कारण लोणचं काही जास्त नाही.
लोणचं अजून करायला पाहिजे होतं, तुम्ही लय कमी लोणचं केलेलं आहे. अजून जरा करायचं का ना, आंबं घ्यायचं जरा.
अहो आंबं संपलं आपण घेतले तिथलं, आता दुसरं बघावं लागणार आहे इथं.
हा, दुसरं घ्या की मग दुसरं बी हाय उन्हाळा दिवस तर करा की लोणचं, परत काय आंबं बी नसते तर लोणचं बी नसते,
झालं ही सिजनेबल तेवढंच असतंय.
परत आपल्याला बी लागतंय खायला.
आपल्याला खायला किलोभर ठेवलं चिकार झालं.
चालतंय मग काय तर नाही मिळलं कुठं तर अजून एखादं झाड तर घ्या की करा, काय त्याला असतंय.
आता कसं आहे, पूर्ण पाड होऊन पीक काय लागली, त्यामुळं आता ज्यादा पाड लागलेला आंब्याचं लोणचं होत नाही, ते आपल्याला आता चालत नाही.
नाही ते जा असल्यावर नाही जमत हो, कसंच पाहिजे. पाडाचा आंबा नाही ते बुरा बुरशी लागते.
हम्म त्यामुळं आंब ए ते हात घालू नको.
ए दादा त्यात हात घाल नको सर बाकड्याला
ज्यादा पाड लागलेले कैऱ्या आपण फोडल्या ना, आज लालसर निघते ते, आणि जास्त लालसर कैऱ्या असल्या की ते होत नाही बघा त्याचं लोणचं.
होत नाही, बुरशी चढते तर काय असते तेव्हा. तसा घेऊन बी काय उपयोग नाही. घेतलं तर चांगलं असलं तर कुठं बघायचं ना, पाडाला आलेला अजून लोणचं
बघा त्यात पाणी नसलं तर करपल ते.
नाही करत. आमचं पाणी सुटतं याला, हे काय बघायचं का तुम्ही? हो का आमचं पाणी सुटतं का करपाय त्याला काय झालं मग?
होय की अहो, नुसते त्या पाण्यातच शिजलं पाहिजे.
आमच्या पाण्यात शिजवायचं म्हणजे मग चांगलं असतंय. लगेच पाणी त्याला कशाला आता हे वरती गरम झालेलं झालं, आता पाणीच वाटाय ना, परत पाणी ग- फोडणी टाकताना पाणी गरम करून घ्यायचं, मग फोडणी टाकायची. आता कशाला ह्यातच शिजतंय की.
अरे काय पिल्ल्या कालवा लावलाय हो. आणि इकडे ओंकारचं मोटर चालू होती तोपर्यंत पाणी भरायला सांगितलं, भरलं नाही ना, आता बाटल्या घेऊन भरत बसलाय. दादो किती गुराया दारा झाल्या, किती राहिलीत अजून?
दोन दोन मग घ्या की पटापटा काढून शिना.
जरश्या आणि मस अजून तीन गुर राहिलीत आहे ना. सासूबाईला घेऊन जाऊन धारा काढा बरं. जावं सासूबाई धारा काढ जाऊ.
नाही नाही जावा आता तुम्हीच काढा जावा, मला बघू द्या इथलं अजून काय कविता आली नाही. तिखट करून पुन्हा लाईट गेल्यावर पुन्हा कुठं चुलीवर अपदायचा अंधार तर.
हो, चुलीवरला तर स्वयंपाक एक नंबर होतोय.
होय, पण लाईट बी नाही ना चुलीवर, एक नंबर, पण अंधार पडलाय ना आता. उजेडाची गोष्ट निराळी असती, रात्रीची गोष्ट निराळी असती.
तुम्हाला चुलीवर स्वयंपाकच करायला येत नाही का? हे अंधारची गोष्ट निराळी असते, उगं टोलवा टोली लावली आहे.
आपण बाहेर बसलेली मला बल्बी दिसना ना, अंधारात कसा स्वयंपाक करायचा?
हा, अंधार कुठं आहे बाहेर?
पहिल्यावर का चिमणीला राखेल बी नाही, चिमणी लावून स्वयंपाक करायला.
येताना डिझेल घेऊन यायचं होतं चार पाच लिटर.
मला काय माहित तुमच्या शिल्लक असेल म्हणून आणलं नाही.
आमच्यात काय वाहन आहे ती डिझेल आणाय आम्ही शिल्लक ठेवायला.
हा बघा, तुम्ही सांगायचं होतं मग.
तुम्ही जुन्या विचारात आहे म्हणल्यावर चिमणी लावून मस्तपैकी भाकरी करायची, कालवण करायचे, येताना मग चिमणीला तेल पिल घेऊन यायचं.
आज काय मला ते सपाटी पडलं नाही ना तर घेऊन आले. बंद लावत नाही तुम्ही बाहेर, काय नाही, पटापटा होत असतं, बंद लावायचं असतं बाहेर. अंधारात कसा स्वयंपाक बनवायचा बाहेर?
तसाच बनवायचा. कसा बनवायचा म्हणजे तुम्हाला तर ये पाहिजे ना. तुम्ही पहाटे चारला उठून पहिले स्वयंपाक करत होता, सातला माणसं जेवत होती ना, आता काय होतंय?
अहो पहिलं केलं ते आता आवाज पण आता पहिलं करत होतो, पण आता पिढीला जमतंय का तसं? पहिला काळ निराळा होता, पहिल्याची कशाला बरोबरी पाहिजे. पहिले लयच भारी होत,
आताच्या काळाचं काय घेऊन बसलाय तुम्ही? जुनी माणसं एकदम खाऊन पिऊन दष्टपुष्ट आहे ती, त्यांना रोगराया नाही. का तर जुनं खाल्लेलं आहे. जुनं म्हणजे काय, तवा आताच्या मकला औषध मारावं लागतंय. पहिल्या मकला ज्वारीला औषध बघाय नव्हतं.
पहिलं काहीच नव्हतं तसं. पहिलं
अहो तसला बघा एरिया देखील नव्हता तवा टाकायला.
औषधावर तर काहीच नव्हतं, सगळे आता फवारणी निघाली, त्यामुळं आता माणसाला फवारणीचा बाधे काळ होते माणसाला.
आणि पहिलं रानातनं कसली बी भाजी आणली आणि करून खाल्ली तर माणूस हे करत होत.
लय माणूस चांगलं राहत होतं, गोड बी लागत होतं. आणि आता किती बारा परकर टाका तरी भाजी चांगली लागत नाही,
कशामुळं?
नाही लागत.
आता तुम्हाला स्वयंपाकच येत नाही म्हणून लागत नाही चांगली. नाही लागत म्हणजे.
किती बी टाका नाही हो, पहिल्याच्याला ना आताच्याला लय किती टाका तुम्ही, पण पहिलं तेल नव्हतं तर तशी बिगर तेलाची भाजी बनवून खात होतो, गोडच लागायचं. आता सगळं मटेरियल वरलं औषध फवारणी, त्यामुळं रानातल्या भाजीपाला तरी चांगलं लागते त्या देशी. देशी तर भाजी आता ही तांदूळ साई तर जळूनच फवारलं की जळून जाते त्या भाजीपाला. ती देशी आता बघायलाच नाही. नाही फवारल्यावर ती भाजी खाय तरी मिळते ना, तर भाजीच खायला मिळत.